श्री स्वामी समर्थ. मी मांसाहार केला आहे, आता मी स्वामींची सेवा कशी करू, असा जर प्रश्न तुझ्या मनामध्ये निर्माण झाला असेल तर तो प्रश्न पूर्णतः मिथ्या आहे. कारण स्वामी सेवेचा संबंध तुझ्या अंतःकरणाशी आहे आणि म्हणून तुझं अंतःकरण जे आहे ते निर्मल शुद्ध कर, सात्विक भावाने ते कसं भरेल याकडे लक्ष दे. तुझं मन, तुझं चित्त स्वामी चरणावर कसं राहील याचा विचार कर आणि त्यांची सेवा कर. ते तुझ्यावर निश्चितपणे कृपा करतील. मात्र मांसाहार केलाय म्हणून स्वामी सेवेतून स्वतःला दूर करण्याचा विचार देखील करू नकोस. किंबहुना कोणत्याच कारणाने स्वतःला स्वामींपासून दूर करू नकोस. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.